नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj 48 ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, दारू पिऊन सेक्स करणे योग्य की अयोग्य? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, दारू पिऊन सेक्स करणे अयोग्य आहे, कारण दारू पिल्याने लिंगामध्ये ताठरता कमी येते. प्रश्न पुढचा आहे, जास्त पनीर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मधुमेह, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी ब्लड प्रेशर. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी ब्लड प्रेशर. प्रश्न आहे, पुरुषांना सेक्स करताना मजा कधी येते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, पार्टनरने लॉलीपॉप घेतला तर. प्रश्न आहे, कोणते तेल केसांसाठी सर्वोत्तम मानले जाते? ए सरसो तेल, बी खोबरेल तेल, सी ऑलिव्ह तेल, डी सोयाबीन तेल. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी खोबरेल तेल. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या पोझिशनमध्ये सेक्स केल्याने पुरुषांना मजा येते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सामानावर बसून केल्याने. प्रश्न आहे, माणसाच्या शरीरात सर्वात जास्त काय असते? ए हाडे, बी रक्त, सी पाणी, डी ऑक्सिजन. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी ऑक्सिजन.